मंडळी नमस्कार, मी प्रल्हाद दातार, तुम्ही ऐकता माझं मत. मंडळी, मी दोन तीन दिवसापूर्वी जळगाव जामोद प्रकरणामध्ये काही राजकीय पक्षाच्या पुढाऱ्यांनी केलेल्या चमकोगिरीवर एक व्हिडिओ काढला होता. तर तो व्हिडिओ पाहिल्यानंतर अनेक ते राजकीय पुढारी चमकले आणि ते त्यांनी कमेंट वगैरे काही केलं नाही, पण त्यांच्यामध्ये चर्चा सुरू झाल्या की आमची चमकोगिरी काढली, पत्रकार आमच्या बातम्या छापतात आणि या प्रल्हाद दातारांना काय आमची चमकोगिरी काढण्याचा अधिकार आहे वगैरे वगैरे वगैरे. मंडळी, मी फार स्पष्ट पत्रकारिता करणाऱ्या पत्रकारापैकी एक आहे. आमचे जे काही वृत्तपत्राचे प्रतिनिधी आहेत जळगावमध्ये किंवा इतर इतरत्र, यांच्याकडे एखादा कार्यक्रम झाला म्हणजे त्यांचे फोटो आणि त्या कार्यक्रमात कोण कोण सहभागी होतं, कधीकधी नसलेल्या लोकांची नावं घालून ती यादी आणि ती बातमी तयार करून दिल्या जाते, तयार, त्याला प्रेस नोट म्हणतो आम्ही. आणि ती प्रेस नोट आमचा प्रतिनिधी पत्रकार वृत्तपत्राचा काहीही न पाहता फक्त भाऊचे आपले संबंध, हितसंबंध, मधुर संबंध, बसण्या उठण्याचे संबंध लक्षात घेऊन ती बातमी तशीच्या तशी पेपरकडे पाठवून देते. आणि मग पेपरच्या कार्यालयामध्ये ते त्यांना तर असं वाटते की आता या अधिकृत प्रतिनिधींनी जर बातमी पाठवली तर निश्चितच याच्यात काही दम आहे किंवा सत्यता आहे, खरं आहे. त्यामुळे ते तशीची तशीच बातमी घेऊन छापून टाकतात, दुसऱ्या दिवशी ते पेपरमध्ये वाचायला मिळते. आता याच्यामध्ये बरेचसे हौशे गौशे राजकारणी निवेदन देताना निवेदनामध्ये शेवटची ओळ टाकतात की अन्यथा आम्ही या तारखेपासून आंदोलन करू, उपोषण करू, आमरण करू, आमच्या स्टाईलने करू, जे कोणती आमची स्टाईल आहे, आमचं स्टेटस आहे त्या पद्धतीने करू वगैरे एक ओळ असते. आणि ती ओळ मग कधी कधी त्या बातमीमध्ये फ्रंटलाईन होते, फ्रंटलाईन की उपविभागीय अधिकाऱ्याच्या कार्यालयासमोर किंवा उपविभागीय अधिकारी कार्यालयाला ताला ठोकणार, उपविभागीय अधिकारी कार्यालयात बैठा सत्याग्रह करणार, अशा पद्धतीचे इशारे गर्भित की ज्यामुळे त्यांना असं वाटतं की या इशाऱ्याला त्या अधिकाऱ्यांनी लटलट कापायला पाहिजे, पोलीस यंत्रणेने वीस पंचवीसच्या जागी पाच पन्नास पोलीस आपल्यासोबत पाठवले पाहिजे, आमच्या पाठीमागं पाठवले पाहिजे आणि मग आमचं नुसतं ते एक ओळ वाचून सरकार हादरलं पाहिजे. अशा पद्धतीचं काही प्रेस नोट देतात आणि ते प्रेस नोट छापून घेतात. मंडळी, इथपर्यंत मी त्यांचं कबूल करतो, ठीक आहे, मान्य आहे. पण जे तारीख जे वेळ तुम्ही देता ना की बारा तारखेला आम्ही एस डी ओ उपविभागीय अधिकारी जळगाव यांच्या कार्यालयात काय करायचं ते करू असा इशारा जर तुम्ही देऊन जर बातम्या छापल्या असतील आणि मोठ्या मोठ्या वृत्तपत्राचे प्रतिनिधी, लहान सहान साप्ताहिक नाहीत, मोठ्या मोठ्या वृत्तपत्राच्या प्रतिनिधींना तुम्ही त्या बातम्या देता आणि त्या बातम्याची सत्यता जेव्हा पडताळून केल्या जाते तेव्हा तुम्ही त्या दिवशी तुम्ही त्या शहरातच दिसत नाही. बारा तारखेला काँग्रेसच्या नेत्यांनी काहीतरी आंदोलन करायचा इशारा दिला होता, जे पत जे बातमी दोन तारखेला मी सकाळ वृत्तपत्रामध्ये वाचलेली आहे. जळगाव शहरातले तमाम काँग्रेसचे नेते, तमाम की जे आता विधानसभेच्या आमदारकीसाठी दावेदार आहेत, हे आणि त्यांचे काही निवडक कार्यकर्ते घेऊन ते जळगाव जामोद तालुक्यामध्ये घडलेल्या पूरग्रस्तांच्या निधीमध्ये झालेल्या भ्रष्टाचाराच्या बाबतीत आंदोलन करायसाठी म्हणून किंवा त्या पूरग्रस्तांना तंतोतंत न्याय द्यायचा म्हणून नेतृत्व करत पुढे गेले. उपविभागीय अधिकाऱ्यांना निवेदन दिलं, निवेदन स्वीकारलं, चर्चा झाली, इशारे दिले, काहींनी तर तहसीलदारांना इशारे दिले. तहसीलदार मॅडमशी चर्चा करताना जे काही बातम्या आहेत, पण यापैकी एकाही नेत्यांनी एकाही नेत्यांनी वंचित आणि स्वाभिमानी वगळता ज्या कोण्या पक्षाने दिले असतील त्यामध्ये प्रामुख्यानं काँग्रेस, राष्ट्रवादी आणि शिवसेना, यापैकी एकही नेता बारा तारखेला उपविभागीय अधिकारी कार्यालयाच्या परिसरातही दिसला नाही मला. मला असं वाटलं की निश्चितच आज बारा तारखेला मी त्या जळगावात गेलो आणि असं वाटलं की आता निश्चित उप उपविभागीय अधिकारी कार्यालयासमोर आता मोठा बडा पोलिसाचा बंदोबस्त असेल आणि हे सर्व नेते काँग्रेसचे, जे महाराष्ट्रातला सर्वात मोठा विरोधी पक्ष आहे असं मानला जातो, आणि त्याचे हे नेते, त्यांचे हे सरकारात सर विरोधी सरकार विरोधी लोक निश्चितच आता या जळगाव जामोद शहर आणि तालुक्यातील लोकांना, शेतकऱ्यांना न्याय देण्यासाठी आता एस डी ओला जाम करतील, ते कार्यालयावर ताबा घेतील, चढून जातील असं वाटलं होतं. पण यापैकी एकही नेता जी सकाळच्या दोन तारखेच्या बातमीमध्ये त्यांचे फोटो आहेत, नावं आहेत, एकही दिसला नाही. मग चमकोगिरी नाही तर काय मंडळी?
चमकोगिरी नाही. वृत्तपत्राचा तालुक्याचा प्रतिनिधी, जिल्ह्याचा प्रतिनिधी, तुमचा काहीतरी संबंध, इथं संबंधी असणारा माणूस जो पत्रकारिता करतो त्याच्याकडे तुमचे प्रेमसंबंध असल्यामुळे तो तुमची बातमी छापतो. किमान मग माझ्यासारख्या पत्रकारांची अपेक्षा का करू नये की त्या दिवशी तुम्ही तिथं येऊन ते आंदोलन करावं म्हणून. असे खूप चमकोगिरीचे नेते आहेत मंडळी, खूप म्हणजे मी तर जळगावपुरतं सांगत नाही मी, खूप आहेत, राज्यभरात आहेत. तुम्ही रोज हे नेते जे बोंबलतात, बोलतात बूमसमोर, असं करू तसं करू, रस्त्यावर खेळू देणार नाही, जागीच चोप देऊ, टांगा तोडू, हात तोडू, पाय तोडू, माना शाटू, काय काय बोल, पण साधा रक्ताचा एक थेंबही कधी गेला नाही. आणि ती बातमी मग तो दिवस असं वाटते उद्या काय होईल. मग उद्या काय होते दुसऱ्या दिवशी एखादं फ्लॅग काढल्या जाते, त्या फ्लॅगवर त्याचा फोटो काढला जाते आणि यांच्या पायातले गंध्या चपला त्या फोटोवर मारल्या जातात. आणि मग त्याचीही बातमी मंडळी, जोडे मारो, कुणाला मारले? त्या फ्लॅक्सवर काढलेल्या एका फोटोला. बोलले कोणासाठी होते त्याला, तो कुठं आहे? किंवा तुमचे खेटर तिथपर्यंत पोचतात तरी काय, पोचतील तरी काय? नुसतं बोलाची कडीन बोलाचा भात, आणि त्याच्यातून मग प्रसिद्धी, आणि मग ती कात्रणं कापून ठेवल्या जातात की हे सकाळ पेपरला आलेलं, हे तरुण भारतला आलेलं, हे लोकमतला आलेलं, हे देशोन्नतीला आलेलं, हे अमुक कोण्या पेपरला आलेलं, ते मातृभूमीला आलेलं, कोणी महाभूमीला आलेलं, कोणी साप्ताहिकाला आलेलं, आणि त्याचं एक फाईल गेलेलं, ते फाईल. आणि हे फाईल म्हणजे आमची फार मोठी कमाई की एवढ्या वृत्तपत्रानं आमची दखल घेतली बरं, दखल आम्ही नाही बातम्या पाठवल्या त्यांना, त्यांनीच दखल घेतली, त्यांनीच दखल घेतली. ते वृत्तपत्राचे प्रतिनिधी बिलकुल हे आंदोलन करणार म्हणून किंवा हे यांचं नेतृत्व बघून धावून आले आणि ती बातमी प्रसिद्ध करणं त्यांना गरजेचं वाटलं की नाही, भाऊची बातमी आलीच पाहिजे उद्या, माझ्या वृत्तपत्राला पहिल्यांदा आली पाहिजे, म्हणून यांनी आमची दखल घेतली. आणि आम्ही एवढे दखलबाज दखलंदाज नेते आहोत त्या भागात, त्या त्या पक्षाचे. आणि मग हे हे फाईल आता विधानसभेच्या वेळेस मग त्या नेत्यांसमोर मांडल्या जातो. मी दोन तीन वेळा काही आमदारांच्या दावेदार उमेदवारासोबत गेलो, त्यांनी ते फाईल मला तिथपर्यंत जाण्यापर्यंत दाखवलेली नाही मंडळी.
आणि तिथं मग मी त्याच्या मागोमाग आलो, त्यांनी दप्तरातून फाईल काढली, साहेब साहेबासमोर ठेवली आणि साहेब ते बघत होते बघत होते आणि पाहत होते त्याच्या चेहऱ्याकडे. ठीक आहे, हेच आहेत ते फोटोमध्ये दिलेले बातम्या, असं हीच आहे ती व्यक्ती, ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. त्याची एक कॉपी साहेबांना, एक कॉपी परत, मूळ प्रत आपल्याकडे, झेरॉक्स साहेबांकडे, की साहेब आपले हे फाईल पाहून, हे आपले एवढे आंदोलनं दांगडो आणि हा आपला एवढा वाढता आलेख पाहून आपल्याला निश्चित आपली उमेदवारी पक्की आहे. त्या दहावीस पेपरमधल्या वर्षभराच्या बातम्या हे त्यांचं वर्षभराची राजकीय कमाई, आणि ते साहेबांसमोर देऊन मग त्यांना असं वाटतं की बस आप्पा आता मग दावेदारच आहे. हे असं फायलिंग होते. पण मंडळी हे तसं नाही, हे चमकोगिरी आहे. आणि मग मी त्या मित्राला माझा ते फाईल मागलं, मला दाखव रे काय आहे त्या बातम्या. मग त्याच्या अमुक कार्यक्रमाला होते, अमुक कार्यक्रम होते, हे कार्यक्रम केला, निवेदन दिले वगैरे वगैरे. म्हटलं अरे याच्याहून तुम्हाला आमदारकी भेटते का रे? याच्याहून तुमची आमदारकी तुम्ही लायक असं सिद्ध होते का? नाही तर काय म्हणे हेच आहे खरी आमची, की आम्ही काय करतोय वर्षभर. म्हटलं चांगले दिवे लावले आहे तुम्ही मग याच्यामध्ये. पण न्याय कोणाला दिला? नुसतं इशारे दिले. ज्यांच्यासाठी इशारे दिले, ज्यांना इशारे दिले त्यांचंही काही केलं नाही, ज्यांच्यासाठी दिले त्यांचंही काही केलं नाही. फक्त एक पत्र पत्रकार मित्र आहे त्याच्याकडून छापून घेतलं आणि ते दोन चार आठ दिवस, आठवडा, तो महिना वृत्तपत्रामध्ये गाजला, म्हणजे तो विधानसभेच्या लायक होतो. अशी जर तुमची क्वालिफिकेशन असेल मंडळी या नेत्यांची, हे गावाच्या ग्रामपंचायती सरपंचाचेही लायक नाही, ते मेंबर वार्ड मेंबरचेही लायक नाही. आणि आम्ही असं काही बोललो म्हणजे फुगे येतात, मोठे फुगे येतात, आम्हाला असं का म्हणता का म्हणता? अरे आम्ही पहिल्यांदाच चूक केलेली आहे तुमची की तुमची बातमी छापली आम्ही. तुम्ही बातमी छापायच्याही लायकीचे नव्हते. मी तर आता काही पत्रकारांना हे सांगू चाहतो जळगावमध्ये प्रामुख्यानं की तिथे जे कोणी निवेदन देतात त्या निवेदनाची जी खालची ओळ असते, अन्यथा या दिवशी आम्ही आत्मदहन करू, उपोषण करू, टावरवर चढू, काय असेल ते जे इशारा, तो इशारा देईपर्यंत त्यांनी ते वाट पाहावी त्यांची की तुम्ही ही बातमी दिलेली आहे, आठ दिवसानं पाच दिवसानं तुम्ही असं करणार, तोपर्यंत ही बातमी आमच्यावर राहू द्या. आणि ज्या दिवशी तुम्ही ते कराल त्या दिवशी ती आणि ही एकत्र बातमी छापू की असं निवेदन या तारखेला दिलं होतं म्हणून या तारखेला यांनी आता इथं आत्मदहन केलं, आत्मउपोषण केलं, आत्मक्लेश केला.
पण आमचे पत्रकारही फार हरके आणि आम्हालाही बरंचसं काही त्या दिवस तो दिवस चालवायचा असते ना आम्हाला, त्या दिवशी जरा बैठक झाली पाहिजे ना कुठेतरी. त्यामुळे आम्ही म्हणतो ठीक आहे ठीक आहे बातमी द्या. आणि इतकी सुंदर बनवल्या जाते, कारण त्या ज्या टेबलावर ते बनते त्या टेबलावर पुढचे कार्यक्रम असतात, त्यामुळे त्याच टेबलावर ते बनली जायचे, मोबाईलमध्ये केल्या जाते आणि मोबाईलमधून शेअर शेअर पेपरला देतो, पेपरला तिकडे काम करता ते, यांचं इकडे चालते आपले मस्त ओली कोरडी आंबट ओली पार्टी, आणि ते पार्टी संपली झालं काम, दुसरी ती बातमी आली तर पुन्हा दुसरी पार्टी होते. म्हणजे एक बातमी एक घटना छापली म्हणजे दोन दिवस आमचे भागतात. अशी अवस्था जर माझ्या पत्रकार भावांची असेल तर तुम्हाला सुद्धा समाज माफ करत नाही मंडळी, माफ नाही करत. कारण बऱ्याच वेळेस पत्रकाराच्या बाबतीत बोलले जाते, अरे पत्रकारांचं काय हो, ते पहा ना त्या दिवशी तर प्रमुख भाऊला आम्ही घेऊन बसलो, पाचशे रुपये तर सर्व प्रकरण थांबवलं आम्ही, आणि तुम्ही काय पत्रकारांना म्हणता, पत्रकारांची भीती बाळगता. कुणाच अधिकाऱ्याला लोकप्रतिनिधीला पत्रकारांची भीती नाही मंडळी. भीती वाटली पाहिजे असं माझं म्हणणं नाही, ती आदरयुक्त भीती असली पाहिजे. आणि तो आदरयुक्त भीती आणि आदर आदरभाव जर तुम्हाला टिकवायचा असेल तर तुम्हाला त्या व्यक्तीला सुद्धा वाटलं पाहिजे की नाही आपली बातमी तशी ही पेपर छापत नाही, यांना काहीतरी कृती दाखवावं लागते. बारा तारखेची वाट पाहत मी जळगावला गेलो, मोठे नेते तिथे येतील, एकही नेता दिसला नाही आणि भ्रमनिरास होऊन घरी आलो. त्यामुळे आज चौदा ऑगस्टला मला हे चमकोगिरी सांगायची होती, म्हणून मी हा व्हिडिओ आज काढला. तुम्हाला आवडला लाईक करा, शेअर करा. आता इथंच थांबतो, धन्यवाद.